गुड मॉर्निंग, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळ तर सगळ्यांची दगदग घाई असते बरं का प्रत्येकांच्या घरात. सकाळची देवपूजा वगैरे सगळं आवरून आपण कामाला लागतोच. सहज फ्रीज आपलं उघडला, फ्रीजमध्ये म्हटलं कुठल्या भाज्या कराव्या मुलांच्या डब्यासाठी आणि जेवणासाठी. तर पालक दिसली, तर पालक दोन चार दिवसापूर्वी ह्यांनी आणली होती, तर तसंच ठेवली होती. बरं झालं म्हटलं दिसली आपली. तर आहे अशी टवटवीत पालक होती. पालक स्वच्छ धुवून ना कापून घेतलं. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, ओवा, परत जिरं, लसूण, आलं, तर हे सगळं बारीक करून आपल्या कणकेमध्ये आपलं मिक्स करून घेतलंय. म्हटलं आज पालक पुरी करण्यापेक्षा पालक पराठाच करावं. तर डोक्यात नसताना एक काम वाढलं, म्हणजे खाण्यासाठीच आपला नाश्ता होतो, पण कसं आहे माहिती आहे का, रात्री व्यवस्थित नियोजन करून ठेवलं की सकाळी पटापटा कामं होतात. तेच ते आपलं ठरलेलं असतं, त्या त्या वेळेत व्हावं असे असतं. पण काही हरकत नाही. तुम्हाला तर माहिती आहे मी नेहमी लसूण फ्रीजमध्ये सोललेला असतो माझा, त्यामुळं काही प्रश्न नाही. आणि मिरचीचं जर बोललं, मिरच्यासुद्धा मी देठं वगैरे काढून ठेवलेलं असतं आणि सगळं सामान पटकन मला घेता यावं अशा बेतानं ठेवलेलं असतं. त्यामुळं कणक्याबरोबर आपलं पराठ्याचं पण मळून एका ठिकाणी घेतलं आणि दुसरीकडे म्हटलं आपलं का दोडका, दोडका सई आणि परला इतकं आवडतं ना, अक्षरशः कुस्करून खाता, जास्त तिखट पण नाही आणि सपक पण नाही. असा दोडका भरून करायचं बरं का. भरलेला दोडका सई परला खूप आवडतं. भले त्यातला दोडका खात नाहीत, वांगं खात नाहीत, ब-, बटाटा तेवढं खातात, पण रस्सा मात्र भरपूर आवडतं. तर बाहेर चूल वगैरे पेटवली होती, आई बसले होते. म्हटलं आत काय गा-, म्हणजे तुम्हाला माहिती आहे नेहमी मी कशी करत असते, रस्सा भाजी वगैरे असेल आतमध्ये तडका देते आणि त्याच्यानंतर बाहेर जाऊन चुलीवरती ठेवते. दोघी दोघी मिळून ना कामं खूप लवकर होतात. जसं की जाळ जरी घालत बसलं तरी ऐकत नाही बरं का. आणि पालक तर अशी एक मला कमेंट आली होती की आज ताई तुम्ही ना बारीक असं करत नका जाऊ, त्यामुळे चव वगैरे बिघडते. तर ही कमेंट होती शॉर्ट्स होती. हा ठीक आहे, म्हणजे योग्य आहे बरं का. अगदी बारीक जर असं आपण कापून भाजी घेतली तर काही हरकत नाही. पण काय होतंय माहिती आहे का, काही वेळेस गडबडीच्या घाई गोंधळमुळे त्यामुळे आपण कधी कधी बारीक करतो आणि गडबडीमध्ये एवढं तर चालणारच बरं का. आणि पालक पराठा आणि पुरी दोन्ही पण आपल्या घरात फेवरेट आहे. तर सिमला मिरचीची रेसिपी दाखवणार आहे. चार भाग करायची आणि तव्यावरती आपलं तेल सोडायचं आणि भरपूर असं परत साईडनं पण तेल वतायचं आणि सिमला मिरची आहे अशी एक प्लेट झाकून ठेवायचं. मधून मधून दोन तीन वेळा उघडून बघायचं बरं का, तर दोन्ही बाजूने शेकते की नाही हे बघायचं. तर इकडं सिमला मिरची भरण्यासाठी मसाला तयार करते, जसं की शेंगदाण्याचं कूट, लाल तिखट, मीठ, जिरा पावडर, काळं तिखट, जे काही आपले नेहमीचे मसाले आहेत तेच. तर भरपूर असं लसूण खोबरं घेतलंय, टमाटर कांदा चिरून घेतलंय, कढीपत्ता बागेतनं आणून घेतलंय. तर इकडं तसंच माझं ना आलटून पलटून मिरच्या आपल्या ठेवायचं काम आहे, कारण की असं जर तुम्ही भाजून व्यवस्थित तेलात जर तुम्ही ढबू मिरची जर केली तर लहान मुलांना बघा तुम्ही सहसा ढबू मिरची आवडत नाही. का सांगते, मला सुद्धा कधीतरी वास येतो बरं का, ते ढबू मिरचीचं जे कच्चापणाचा वास असतो ना ते पूर्ण जातं आणि जे वरचं कातडं आहे ना ढबू मिरचीचं अगदी कडक असतं. ह्या पद्धतीने आपण भाजून केलं ना कातडंसुद्धा वरचं मऊ मऊ होतं आणि भरून पण ढबू मिरची एकदम छान आणि टेस्टी लागते. त्यामुळे मी ह्याच पद्धतीने ढबू मिरची करते. बऱ्याच ठिकाणी ढबू मिरची बारीक कापून करतात, जसं की बघा आपण दोडक्याची भाजी वगैरे करतो ना सुकी, त्याप्रमाणे पण आमच्या इथं ना भरलेली ढबू मिरची करते. तर ही परतलेली ढबू मिरची आता मी गार व्हायला ठेवणार. आणि इथं आमचं चालले चपात्या वगैरे बनवणं नेहमीप्रमाणे माझं आईचं.
किती वेळ आहे? पंधरा दिवस झाले की आता सुट्टीवरच आहे की.
आधी चपात्या बनवावं मग आपलं पराठा बनवावं का, डब्याची पण तयारी व्हायला पाहिजे वेळेमध्ये.
बास की नऊ दहा चपात्या,
आणि सई आणि परी दोघीही उठल्या नव्हत्या, हेही आले नव्हते.
नऊ दहा बास.
म्हटलं करून करायचं तरी काय, चपात्या बनवेपर्यंत सगळे आले तर ठीक. तर चपात्या झाल्यानंतर आपली जे ही परोठ्याची कणिक आहे एक जीव करून आपलं जितका गोळा घ्यायचा तितका घ्या. तुम्ही तवा भरून केलं तरी पण चांगलंच, मीडियम केलं तरी पण चांगलंच, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही. अशा क्वांटिटीमध्ये मी आपलं पराठा लाटले आणि प्रॉपर तुपामध्येच मी तर सगळ्या म्हणजे पराठे भाजून घेतले, कारण की तुपामुळे खूप छान असं कम असं खमंग ना टेस्ट पण लागते आणि दुसरी गोष्ट मुलं पण खातात आणि हेल्दी असतं, त्यामुळे तूप लावलेलं प्रत्येक पराठ्यांना चांगलंच ब म्हणते बरं का मी तर. आणि एकसारखं छान असं आपलं सगळ्या बाजूनं भाजून घ्यायचं आणि चुलीवर तर काय प्रश्न नाही. आणि गरम गरम दह्याबरोबर खा, सॉस बरोबर खा किंवा साईच्या दह्याबरोबर खा, एक नंबर असा हा पराठा लागतो. मला तर असा पराठा खूप आवडतो. बघू शकता एक नंबर असा आपला पराठा भाजून घेतलेला आहे मी.
तर आई आहेत ना, हे जे पराठे आहेत तर तीन तीन एकत्र घेऊन असं वापरतायत आणि छान झालेत अशा पद्धतीने पण अगदी मौसूद. तर इतके आणखीन पराठे राहिले तर छान गरम गरम सगळेच खायला घेणार आहे. तर आता सगळेच उठून सगळेच तयार झालेले आहेत. तर छान आता असे किती तीन पराठे झाले, तर हे चौथं लागते, तर आणखी एक पाच सहा होतील. हा की तयार पटकन होय. आणि जाळ आहे तर पटपट पटपट वारे याच्या अगोदर मस्तपैकी तुपात भाजून घेते. आणि आभाळ पण असं भरपूर आले आज. कसं झाले सांगा बघू. माशा ऐकलंय ताप द्यायला तरी प्रमाण कमी झालंय. तर आमच्या इकडं ना लिंबोळे विकतात बायका गोळा करून करून. आपण पण सांगायला पाहिजे कोणा तर लिंबोळ्या घेऊन जा म्हणून.
कुठले घेऊन जाऊ?
हे आपल्या झाडाच्या लिंबोळ्यामुळे माश्या होतात म्हणते ते.
हम्म.
कशी झाले टेस्ट सांगा. राईस इकडे डबल डबल टिबल टिबल घेऊन भाजायचं चालू आहे तसंच. हम्म
चांगलं झालं.
छान चालेल ना?
हम्म.
मग सगळ्यांना धन्यवाद म्हणता का नाही? छान छान कमेंट करतात सगळे लोक, मस्त.
धन्यवाद.
<laughs> रिप्लाय देत जावा जरा, काय रिप्लाय दे देत जावा, नवीन नवीन आपले विषय घेत जावा.
हम्म. हम्म.
हा
होय.
चला तर <laughs> पराठे लाटून घेते आणि मी आई सई पण खायला बसतो. झाले आणखी दोन तीन होतेले. आणि तव्यावरती मला ढबू मिरची पण बनवायची आहे.
हुडकायची का नाही ती त्याने
वरण आवाज देणार आहे, जाऊ दे. पळवायचं आपलं.
स्वयंपाक झाल्यानंतर हायच तव्यावरती मी नेहमी भाजी करते, जसं की आज मी करणार आहे. जे काय आपण मगाशी सारण तयार केलं होतं ते ढबू मिरचीमध्ये भरून घ्यायचं. तर तव्यामध्ये तेल, जिरं, मोहरी, कढीपत्ता, जे आपण चिरलेला कांदा, टमाटर हेच वापरणार आहे. आणि जितकं तुम्हाला सारण भरायचं आहे तुमच्या मर्जीनुसार भरायचं, जास्तीचं झालं तरी काय हरकत नाही. मुलांना जेव्हा डबा नाही खावासं वाटला आणि जे सारण आपलं झणझणीत चमचमीत झालं असतं ना ते बघूनच मुलांना डबा खावासं वाटतं बरं का. सैपरला खास करून भरलेली ढबू मिरची खूप आवडते. न का ढबू मिरची खात नाहीत पण त्यातलं सारण खातात, पण थोडं का होईना ढबू मिरचीचा अंश असतो आणि थोडं का होईना त्यातलं जीवनसत्व मुलांना मिळत असतात. पर तेलामध्ये आपलं नेहमीचं जसं की कढीपत्ता, कांदा, टमाटर टाकले आणि जितकं तुम्हाला परत वरून तिखट टाकायचं तितकं टाका. सारणमध्ये ऑलरेडी आपण टाकलेलं आहे पण वरून पण टाकायला पाहिजे आपल्याला. जसं की बघा तर पूर्ण आपल्या भाजीला चव येते. जर वरून काहीच नाही टाकलं तर थोडंसं सपक होऊ शकतं, त्यामुळे थोडं थोडं आणखीन मी तेलामध्ये पण परतून घेते. आणि ह्या सगळ्या गोष्टी तेलामध्ये परतून घेतल्यामुळं ना चव तर चांगली लागतेच लागते, भाजीला कलर पण चांगला येतो आणि मसाल्याचा जो म्हणजे वास उग्र म्हणजे कच्चापणा एक असतो ना ते पण येत नाही. तर तुम्हाला पाणी घालायचं असेल तर घाला, मी थोडंसं घालणार आहे का सांगते, तर मुलं डब्याला भाजी नेतात, थोडीफार छान दिसायला पाहिजे. हे बघू शकता थोडंसं पाणी घातल्यामुळं किती मस्त आपल्या ढबू मिरचीला कलर आणि एकदम ग्रेव्ही टाईप आपली भाजी झालेली आहे. तर अशा पद्धतीने मी तर ढबू मिरची करत असते बरं का. बायकांना कितीही जरी झालं दररोज तर तेच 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 काम, उठा, झाडून काढा, परत आवरा, मुलांचं आवरा, देवपूजा करा, स्वयंपाक करा, कितीही जरी केलं तर ते तेच आहे. म्हणून ना त्यातलं त्यात पण थोडंसं वेळ काढायचं. आम्ही तर नेहमी काढतो बरं का, जसं की मी आई आहे, जेव्हा आमचा नाश्ता वगैरे झालेला असतो ना, भले कितीही गडबड असो तर आपल्या टायमिंगनुसार नियोजनानुसार आपलं काम चालू असते. तर सकाळचे खूप काय वेळ झाले नव्हते, नऊ वाजले होते, तर मुलांचे डबे वगैरे भरून झालेलं होतं, स्वयंपाक झाला होता, नाश्ता झाला होता, किचन तर क्लीन झालंच होतं आणि स्वयंपाक चुलीसमोर असतो तिथलं पण क्लीन झालेलं होतं. तर म्हटलं चहा पाणी झाल्यानंतर तर तिथेच बसलो निवांत, गप्पा टप्पा चालू आहे, जरा इकडच्या तिकडच्या गोष्टी थोडंसं छान वाटतं बरं का दगदगीच्या कामातून, आणि एवढा उसंत काढायलाच पाहिजे.
सईपरी चालले शाळेला. विसरशील गाडीला डबा आहे पोरा, घेऊन जा. दप्तर काढ की दीदीला बसायला येईल का? येतंय का? चला बाय. <laughs> सईपरी गेले आपल्या शाळेला निवांत. तर सकाळ सकाळीच ना सगळं असं झाडांना पाणी वगैरे घालून घेतले. आता सध्या पाऊस सुट्टीवर आहे, पाऊस आपला सुट्टीवर आहे, असं नाही का म्हटलं त्याला बी सुट्टी पाहिजे पावसाला.
तर इथं सगळं क्लीन क्लीन केलं. भरपूर असं गवत होतं. सकाळ सकाळ मी आणि आई पटकन असं लागलो तरी सगळं काढून घेतले. बघू शकता गवत भरपूर असा पाला पाचोळा साठला होता, आणखी साठणारच आहे, तरी पण आपलं स्वच्छ करून घेतलं. आणि जी जी असं आपली छोटे छोटे रोपं आहेत, घेवडा, पावटा, दोडका, सगळ्यांना असं पाणी घालून घेतलंय सकाळ सकाळीच. आणि हे बघा गुलाब परी विसरून गेली, परी बोलली होती गुलाब घालणार आहे, तर सगळ्या झाडांना पाणी घालून घेतले. कामं पण आपले सगळे झालेत, कपडे वगैरे सगळं धुवून झालेत. आबाळ येते आणि जाते. चला लॉक वगैरे सगळं लावून घेतलंय. सई परी गेल्या शाळेला, तर मळ्याला जावं म्हटलं. तर आज ना बाटल्या न घेता पाणी पिण्यासाठी एक कॅन्डच घेतले, तेल असं घेतलंय तितकं. तर जातो आईला घेऊनच जाणार आज, पण सोबत असलेलं ऐकत नाही. तुम्ही घरी येणार आहे का जेवायला?
हा, माघारी येणार.
अबे आई अजून कशाच रोपं घेतलंय? पप्पा आहे त्या मुळ्याचं आई
पपईच ही तांबडा होते
बघू. हम्म, मुळ्या टोचायचा आहे डुंब्यावर काय
आणि ही भेंड्या आहेत त्या पांढऱ्या, अं, तुळशी भेंड्या. ही चवाळी टोचते
नाही. चवाळी वेल असते का काय असतंय
वेला तुरीवर तुरीवर
आपल्या घेवड्या म्हणे तुरीत लावाव काय हो मग चवाळे?
तुरीवर. बारकी कुठे कुठे
हम्म, लावा कुठं लावतो.
हा त्या विहिरीच्या कडेला लावा का?
गेले
हम्म, लाव.
का विहिरीच्या कडेला लावूया काय?
कडेन कशी लावते ते आज जाईल की
वेल नव इकडचे सारं नाही ते बारकी बारकी.
तिथं दंडापर्यंतच फिरलाय त्यानं.
त्यात
हम्म कुठं लाव?
मग तुरीत तुरीत
तुरी आहे त्या ना त्या.
हम्म हा
तुरी उगवल्या नाही
मग इथं तुरी आहे त्याच.
मग ते तुरी आहे ते आईला माहित नाही ते.
दंडा दंडाच्या बाजूला तुरी आहे त्या.
आय आईला काय वाटलं माहितीये का, ते रान तुम्ही ते पण सोडलंय.
नाही नाही, दंडाच्या अलीकडचं रान सोडले, पलीकडे तुरी आहे त्या.
हा मग हा तेच की
दंडात ही करा, तुरी आहे तिथं.
तिथं तुरी आहे त्या म्हणते त्यांनी.
आहे काय
मग तुम्ही काल बघितलं नाही का?
तिथं नाही ग तुरी.
म्हणजे मी काय म्हणते एका बाजूला होतंय, इकडं तिकडं आधी मध्ये नको करायला.
मग
आणि आज चाकवताचं बी आपल्याकडे नव्हतं बरं का, तर आम्ही एकामेकाला बिया देतो.
पाण्याचं कॅन आणून ठेवले, हे पाण्याचं कॅन तेवढं आणून ठेवते सावलीला.
तर असं हे चाकवताचं बी आमच्या शेजारच्या शेत सगळ्याकडे आपणच म्हणतोय आमटीची भाजी.
आणि ह्या दोन बाबळे एवढ्या तो ही मी असं करून ठेवलं होतं, शेरभर बी होतं.
आव पण उगवत नाही म्हणते. आव तेवढं पिशवी भरून नाही.
मग मी तेवढंच केलं तेवढं मागणार ह्या दोन बाबा
हा मग आता नुसतं
हा हा.
हे नुसतं पसरायचं काय आता?
काय आई करते ते.
हे काय असं असं लावायचं का असं टाकायचं त्या मेथी बने
आई करते, तुमचं तुम्ही बघा.
त्यात मग माती जरा घ्यायची पाटीत
ह्याच्यात? होय हो, मुंग्या खाते तोडते लगेच पाण्याने दिलं तर.
पाणी हा जवळ राहू दे परत जाताना
पाणी आता द्यायचं आहे, तुम्ही करून या.
हा
दिवस मावळताना पाणी देतो.
ती अडकव आणि ही बघते मी चवाळीन ती लावूया
जात हा पहिलं धन लावूया आई.
जमलं.
धन टोचा, दंडात टोचा.
हम्म मी लावते दंडात नाही, ते मिरचीच्या बाजूने मी केलंय.
हे ना मुळ्याचं बी आहे, तर आपल्या घरच्या पुरतं सगळं लावणं चालू आहे. तर हे बी आहे ना, जसं की आता हे असतेच सऱ्या, तर आता उदाहरण घ्या ही सरी आहे, तर सरीच्या वरती ही बी टोचायचं असतं. तर हे घेतलंय मी, तर आई दुसऱ्या प्रकारचं बी घेतलंय. चला जाऊ आई मी तिकडे लावायला जाऊ का तिकडं लावू का ते का लावलं तिथं?
चल लाव्या. तू लावलं तिथं लावतो, मी बी लावतो कमी हिथं लाव भिजलेलं.
हा हा लावा तुम्ही इथं, म्हणजे इथं नको बाई आई, ही लईच बारीक केलंय सर इथं. इथं मध्ये मध्ये मध्यभागी आपली मका बघा वापशावर एक नंबर असं उगवले.
चांगलं नाही की.
तर आई आहेत तिकडं, तर मी इकडं आपलं कसं उगवले का उगवले हे असं बघायला आले. तर आमचं बी बियाणं बऱ्यापैकी टोचायचं झाले, जेवायला पण बसायचंय. म्हटलं आपल्या मकाकड चक्कर मारावी. छान आई आलेत, मूग आपलं उगवले का नाही बघायला. तर आपलं मूग पण छान उगवले, चांगलं उगवले. तर इथं आपलं गेल्या वर्षी होतं कारळ, होय की चांगलं आलंय.
चांगलं आलं हं? वर होती वाटतं उघडून सगळं.
हम्म ओल होती, मस्त उगवले. हा तर इथं आपल्या वस्तीजवळ आले जेवण करण्यासाठी. भरपूर असं वार आहे. तर आई पित आहेत पाणी. तर इथंच निवांत झाडाखाली बसून जेवा म्हणतो. काल भरपूर ऊन लागलं परवा दिवशी, काल गेले ते लग्नाला. तर इथंच आपलं जेवण जेवायचं. अहो तुम्हाला प्लेट आणले ते विसरले काय हो मी? हे बघा आपले ढबू मिरची सकाळी बनवलेली प्लेट आणले होते तुम्हाला.
काय कोणाला
तुम्हाला
काय
घरात विसरले, ह्यातलं घ्या आई भाजी. तर असले भिजले चपाती मला तर एवढी आवडते ना, एवढी आवडते काय सांगू नका. आई आंबाडी चटणी खरडा आहे,
त्याला भोंगी ठेवलीस का?
हा भरपूर. आणि भात आणि दोडक्याची आमटी ना मी ह्यात मिक्स करून आणले, मी तुम्हाला दाखवते डबे वाचवण्यासाठी. तर मस्त हे रोल करून खायची आपली चपाती आणि खरडा. तर बघा वातावरण असं आहे, किती वारं किती वारं. भात पण दाखवते तुम्हाला कसं आणले मी, मिक्स आणले.
आमटी विसरलीस म्हणतीस.
आमटी विसरली नाही, आमटी ह्यातच घालून आणल्या दोडक्याची.
हा हा.
<laughs> दोडक्याची फोड घ्या आई. तर चला आईने चालू केलं, मी पण चालू करते. हम्म भिजले चपाती यम्मी. पूर्वी गावावरनं आणलेली चपाती असं किती छान लागायची वाई. गावावरनं आणलेली चपाती मस्त.
चालेल का?
भाज्या पण छान असायच्या पहिले, तेवढं थोडं टाकलेलं असायचं सामान.
हो ना, खायचं.
हम्म चला आम्ही जेवण करून घेतो. खरं सांगू का, मळ्यामध्ये उलट सुलट इतकं जबरदस्त वारं होतं, मला इतकं त्रास होत होतं तर आईंना किती होत होतं. तरी आम्ही लावायचं ते धनं आमटीची भाजी जे काय होतं ते सगळं लावून करून आम्ही ना दुपारी चालू, मला वाटतं तीन साडेतीन वाजले असतील. त्यात आल्यानंतर ना आम्ही खरं सांगू का थोडंसं आराम केला अर्धा एक तास. मला तर आल्या आल्या झोप लागली. उठल्यानंतर आपलं नेहमीचं जे काही चारचे भांडे, झाडू, सैपरे आले त्यांचं चहा दूध, त्याच्यानंतर जे सकाळी कपडे धुतले होते ते सगळे कपडे ना मी आणून आहे असे मशीनवरती ठेवलेले होते. म्हटलं आता स्वयंपाकाची सुरुवात करायच्या अगोदर छान अशा मुलांचे कपडे वगैरे जिथले तिथं ठेवावं. काल बुधवार होते ना, तर मुलं नवीन कपडे घालून जातात, तिथलं तिथे कपडे ठेवून दिलं की बरं पडतं. नेहमीचे कपडे एका बाजूला आणि न वापरणारे कपडे एका बाजूला. परत कसं होतं माहिती आहे का, कंटाळा करत करत गेलं जर आजचं काम उद्यावर जातं आणि उद्यावर जर गेलं तर डबल कामं पडतात. डबल काम केलं की वेळ पण डबल जातो. मग काय होतं माहिती आहे का, माणूस थकतो. त्यापेक्षा ना किती जरी कंटाळा आला आणि किती जरी वेळ नसेल, शक्यतो त्याच त्याच वेळी काम केलेलं बरं पडतं. तर परीचा पण अभ्यास चालू होता, सईचं कसं अजून जास्तीचं म्हणजे अभ्यास आणखीन चालू केला नाही आणि थोडं थोडं काय तर त्यांचं चालू आहे. तर सईचा पण अभ्यास आवरला होता खूप दिवसांनी. सई आणि सईचे बाबा म्हणजे दोघं मिळून आपलं चेस खेळतात. तर सईला चेस ना म्हणजे परफेक्ट येतं बरं का, तर ती कोणालासुद्धा हरवू शकते. इतकी ती टॉपर झाली बरं का चेसमध्ये. ते बाबांच्या मागे लागून लागून ती बाबांना म्हणाली की मला म्हणजे आज खेळायचं म्हणजे खेळायचंच. तर बरेच दिवस झाले हे पण तिला म्हणत होते की आपण खेळू खेळू, पण खेळणं झालंच नाही. पण आज तिच्या बाबाला तिनं ना खेळायला घेतलंच घेतलं आणि ह्याच्यामध्ये खूप डोकं लागतं.
संध्याकाळचे बरोबर वाजले सात. तर परीचं चाललंय अभ्यास, तिचं पण आवरलंय, सईचं आवरलंय. तर सई बाबाबरोबर चेस खेळते. खूप दिवसाला मागे लागली त्यांच्या बाबा चेस खेळायचं, तर त्यांचं चालू दे. तर दिवस मावळाच्या अगोदर मी कढीपत्ता वगैरे असं काढून घेतले. तर दोघींच्या तोंडाला चव येत नाही असं बोलतात. जरा हवामान पण चेंज आहे, सर्दी आली सगळ्यांना. तर मी आहे थोडं ठीक, पण सई परी थोडेसे पॅक झाले. दिवसभर कसं वाऱ्यात असतात, गाडीत येतात, गाडीतनं जातात आणि सूट होत नाही लहान मुलांना. म्हटलं आज मस्तपैकी जिरा राईस पाहिजे, दोघींचं म्हणणं ते आहे. तर छान जिरा राईस बनवायचं आणि चपाती भाकरी आम्हाला बनवायचं मस्तपैकी गरम गरम. म्हटलं बाहेरची लाईट वगैरे लावून जावावं, तर आणखीन काय एवढा अंधार नाही, म्हटलं परत लावून जावावं. तर चला.
जिरा राईस प्रत्येकाला येतो आणि सगळ्यात सोपी पद्धत आहे बरं का, आणि सगळ्यांनाच येतं जिरा राईस. पण काही असं टेक्निक आणि टिप्स असतात बरं का जिरा राईस करताना. जसं की बघा, कोण तूप वापरते, कोण तेल वापरते. शक्यतो तूप सगळ्यांच्या घरी असतंच बरं का, रतीब असेल तर तूप घरचं असेल तर चांगलीच गोष्ट आहे. तर मी तर तूपच वापरते, कुठलेही जरी भात आपले मसाला भात वगैरे असेल तर तूप घातलं, तूप आपलं गरम झालं की जिरा राईस आहे म्हटल्यानंतर भरपूर जिरा तर येणारच. आणि भरपूर सारं असं कढीपत्ता, सध्या तरी आपल्या बागेत कढीपत्ता खूप फ्रेश आहे आणि वास पण खूप छान येतो.
कढीपत्ता झालं की तांदूळ मी अजिबात धुवून घेत नाही, स्वच्छ निवडून घ्यायचं आपलं. हाय असं तांदूळ इतकं परतून घ्यायचं ना, जसं की आपला रवा भाजतो ना फुटेपर्यंत, तसंच सेम तांदूळ आपलं भाजून घ्यायचं. अजिबात बिलकुल घाबरायचं नाही. हा असं वाटतंय की तांदूळ आता आपलं पूर्ण उलून बाहेर आले, भात होणार नाही वाटते, करपल्यासारखं वाटते, पण काही टेन्शन घ्यायचं नाही. एकसारखं एकसारखं पाच ते सहा मिनटं आपलं परतून घेतलं का त्याच्यामध्ये गरम पाणी ओतलं मी. गरम पाणी ओतून घेतलं ना, बघू शकता चांगलं तांदूळ जे भाजलेले ते वरती आले, पण काही प्रॉब्लेम नाही. आपलं मीठ वगैरे घालून बरोबर पाच शिट्ट्या द्यायच्या. पाच शिट्ट्याच्या वरती अजिबात एक सुद्धा शिट्टी द्यायची नाही.
तर सईला लागले भूक.
तर आपलं जिरा राईस बघूया माझ्या पद्धतीनं केलेलं. बघू शकता कुकरला तळाला सुद्धा अजिबात लागलं नाही, इतकं सुटसुटीतपणा झालाय. तर मी तर अशा पद्धतीने करते बरं का. तांदूळ प्रॉपर आपलं भाजून घेते तुपामध्ये, ते बघा. तर ह्याच्यावरती फक्त कोथिंबीर टाकली, विषय संपला. बस का तेवढं सोनू.
ओ लय झालं.
ते बघा अगदी सुटसुटीत. आणि आपलं जिरा राईस तर मी ह्या पद्धतीनंच करते बरं का, तर खूप छान होतं. परत ह्याच्यावरती झाकण लावून घेणार आणि सगळं जिरा आहे का एका साईडला गेले ते सगळं मी आता चमच्यानं एकत्र करून घेणार एक साथ. तर आणखीन वापरणं आणखीन सुटसुटीत होईल. आणि आपला रस्सा पण झालाय तयार, ते बघू शकता. तर शेंगदाण्याचं करून घेतले बरं का मी भाजी, आपलं पूर्ण शेंगदाणे वापरून असं मी केले, थोडंसं वेगळं काय तर म्हटलं वेगळं. आणि सकाळची थोडीशी कणिक आहे, तर कणकीची चपाती आणि दोन भाकरी करायचे. तर सई परी मला चपाती आणि ह्यांना आईंना भाकरी करणं झालं, तर स्वयंपाकच पूर्ण संपते. तर कसा वाटला आपला जिरा राईसचा छोटीशी अशी रेसिपी? तर व्हिडिओवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
Bye bye.
bye.